रांगणा गडाजवळ उगम पावणारी गड नदी ऐंशी किमी अंतर कापून समुद्राला मिळते. या गडनदी मार्गे होणाऱ्या व्यापारावर, जलवाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी रामगड किल्ला बांधण्यात आला. समुद्राच्या मुख्य रांगेपासून सुटलेल्या एका डोंगरावर हा किल्ला बांधण्यात आला. आजही या किल्ल्याचे प्रवेशद्वार, तटबंदी, बुरुज शाबूत आहेत. रामगडाची उभारणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. अठराव्या शतकात पेशवे व तुळाजी आग्रे यांमध्ये लढाई चालू होती. त्यावेळी तुळाजींनी रामगड जिंकून घेतला. तेव्हा पेशव्यांचे सरदार कृष्णाजी महादेव व सावंतवाडीकर यांचा जमाव खंडाजी मानकर याने एकत्र होऊन फेब्रुवारी सतराशे शहाण्णवमध्ये रामगड जिंकला. कणकवलीहून मसुरे आचरा मार्गी Malvan देवगडला जाण्यासाठी बसेनेही रामगडला जाता येते व रामगड मालवणहून एकोणतीस किलोमीटर अंतरावर आहे. मालवणहून आचरा मार्गी कणकवलीला जाण्यासाठी बसेनेही रामगडला जाता येते. खाजगी गाडीने Malvan चौक, बागायत, मसदे, बेळणा, रामगड या मार्गेही जाता येते. गडाच्या पश्चिमाभिमुख प्रवेशद्वारातून आपण गडावर प्रवेश करतो. गडाचे प्रवेशद्वार आठ फूट उंच आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला अठरा फूट उंच बुरुज आहे. प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूस पहारेकऱ्यांसाठी देवड्याची योजना केली आहे. सहा एप्रिल अठराशे अठराला रामगड किल्ला ब्रिटिशांनी जिंकून घेतला. त्यावेळी गडावर एकवीस तोफा व एकशे सहा तोफगोळे असल्याचे उल्लेख मिळतो.
बुरुज इथून बघूया काय दिसतंय.
या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस थोड्या अंतरावर अजून एक चोर दरवाजा आहे.
नदीला खाली लागतो, आता बंद केला.
हम्म, बंद केला.
इथे पायऱ्या आहेत खाली.
तुळशी वृंदावन.
गडाच्या मधोमध बालेकिल्ला आहे. बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वार ढासळलेले आहे. बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारासमोरील तटावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. या तटावर काळ्या पाषाणातील गणपतीची सुबक मूर्ती आहे. बाजूलाच काही शाळूक आहेत. त्या तटावरून दुसऱ्या बाजूला पायऱ्यांनी उतरल्यावर आपण किल्ल्याच्या सध्याच्या प्रवेशद्वारापाशी येतो. किल्ल्यात प्रवेश केल्यावर उजव्या हाताच्या तटबंदीला ठेवून सरळ चालत गेल्यावर आपल्याला होळीच्या माळावर पोचता येते. तेथे सात तोफा रांगेत उलट्या पुरून ठेवलेल्या आहेत. त्यातील सर्वात मोठी तोफ सात फूट लांबीची आहे. या तोफांसमोर किल्ल्याचे दुसरे प्रवेशद्वार दिसते. हे उत्तराभिमुख प्रवेशद्वार गोमुखी बांधणीचे आहे. प्रवेशद्वाराच्या आत देवड्या आहेत.
हा मुख्य दरवाजा
परंतु प्रवेशद्वार बाजूला बुरुजांचे चिरे ढासळल्यामुळे प्रवेशद्वारातून रामगड गावातील होळीवाडीत जाणारा मार्ग बंद झाला आहे. प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताच्या तटबंदीवरून गड नदीचा प्रवाह दिसतो.
इथून तर दिसत.
व आपली गडफेरी पूर्ण होते. गडाला अठरा फूट उंचीचे पंधरा बुरुज आहेत. प्रत्येक बुरुजाला तीन दिशांनी खिडक्या आहेत. बुरुजांमध्ये अठरा फूट तटबंदी असून तिने पूर्ण किल्ल्याला वेढलेले आहे. तटबंदीची लांबी अंदाजे सहाशे चाळीस मीटर आहे. गडावर किल्लेदाराच्या वाड्याचे चौथरे आहेत, पण पाण्याचे विहीर अथवा तलाव आढळत नाही.